संगीत सूर्य केशवराव भोसले सांस्कृतिक परिषद भारत गणराज्य, धनश्री सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान अमरावती व एकता गणेशोत्सव मंडळाच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित शाडूच्या मातीचे गणपती बनवा कार्यशाळा अतिशय उत्साहात आनंदात पार पडले. या कार्यशाळेमध्ये बासष्ट मुलांनी सहभाग घेतला. शाडूची माती भिजवून त्याचे हाताने गणपती तयार करण्याचे प्रशिक्षण प्राध्यापक अविनाश वैद्य, अथर्व वैद्य, आराध्य वैद्य आणि अभंग यादगिरे यांनी दिले. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन पल्लवी यादगिरे वैद्य यांनी केले. यावेळी धनश्री प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मंजुषा ठाकरे, सचिव आरती बोंदरकर, पल्लवी पांडे, शारदा विधडे, ऐश्वर्या मडगे, मैथिली पाटील, लता वाघमारे यांचे सहकार्य लाभले. तसेच एकता गणेशोत्सव मंडळाचे जावरकर व रामेश्वर माहुरे, नितीन अटाळकर, वेदांत राऊत, निलेश ठेंडगे यांनी कार्यशाळेच्या यशस्वीतेकरिता प्रयत्न केले. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी सुरेखा लुंगारे, पूनम गोमासे, अंजली ठाकरे, निशी कदम, करुणा कदम, संगीता ठाकरे, लीना गावनेर, माधुरी धर्माळे तसेच महानगरपालिकेचे पशुवैद्यकीय अधिकारी बोंद्रे यांनी या कार्यक्रमाला भेट दिली व स्वतः गणपती बनवून कार्यशाळेचा आनंद घेतला. लहान मुलांना मातीत खेळण्याची सवय लागून माती भिजवण्यासाठी गणपती तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये पालकांनीही तेवढ्याच उत्साहाने सहभाग घेतला. पालकांचा उत्साह बघून अजूनही त्यांच्यामध्ये लहान मूल जिवंत जाणवत होते. News bureau, the sting operation news, Amravati.